नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. मेडिक्लेम पॉलिसी काय असते आणि हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा कशी मिळते? मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे काय? मेडिक्लेम पॉलिसी म्हणजे एक प्रकारचा आरोग्य विमा. आजारी पडल्यावर किंवा अपघात झाल्यास तुमच्या उपचाराचा खर्च ही पॉलिसी भरते. यामुळे तुम्हाला हॉस्पिटलचे बिल स्वतः भरावे लागत नाही, कारण विमा कंपनी थेट हॉस्पिटलला पैसे देते. जर तुमच्याकडे मेडिक्लेम पॉलिसी असेल तर तुम्ही कॅशलेस सुविधा घेऊ शकता. याचा अर्थ असा की हॉस्पिटल तुमच्याकडून पैसे घेणार नाही, तर थेट विमा कंपनीकडून उपचाराचा खर्च वसूल करेल. कॅशलेस सुविधा कशी मिळेल? हॉस्पिटलमध्ये गेल्यावर रिसेप्शनला सांगा की तुमच्याकडे मेडिक्लेम पॉलिसी आहे. रिसेप्शन तुम्हाला मेडिक्लेम विभागात पाठवेल. तिथे तुम्हाला फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे द्यावी लागतील, जसे की मेडिक्लेमसाठी ID card, Aadhaar card, PAN card. हॉस्पिटलचा मेडिक्लेम विभाग तुमच्या विमा कंपनीला कॅशलेस अप्रुव्हलसाठी ईमेल पाठवतो. या प्रक्रियेत साधारण 24 ते 48 तास लागतात. तोपर्यंत तुमचा उपचार सुरू होतो. डिस्चार्जच्या वेळी हॉस्पिटल अंतिम बिल व डिस्चार्ज समरी विमा कंपनीला पाठवते. पडताळणीनंतर कंपनी थेट हॉस्पिटलला पैसे देते. लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. काही पॉलिसींमध्ये को पेचा नियम असतो. उदाहरणार्थ, जर तुमच्या पॉलिसीत 10% को पे असेल तर एकूण खर्चाच्या 10% रक्कम तुम्हाला स्वतःला भरावी लागेल आणि उर्वरित 90% कंपनी देईल. प्रत्येक पॉलिसीत काही गोष्टी कव्हर होत नाहीत, जसे की सौंदर्यवर्धक शस्त्रक्रिया, IVF, STD, HIV, जन्मजात काही आजार असतील तर, आत्महत्याचा प्रयत्न, नशेमुळे झालेल्या दुखापती, नॅचरोपॅथी, ॲक्युप्रेशरसारखे पर्यायी उपचार. काही नॉन मेडिकल खर्च कव्हर होत नाही. हातमोजे, मास्क, PPE kit, sanitiser, प्रवेश शुल्क, TV, AC, special room सुविधा, डायटिशियन फी, काही नर्सिंग चार्जेस, डिस्चार्ज समरी किंवा इतर कागदपत्रांचा खर्च. महत्त्वाची सूचना की प्रत्येक पॉलिसी वेगळी असते, म्हणून पॉलिसी घेताना कोणते आजार कव्हर होतात आणि कोणते नाहीत हे नीट वाचून घ्या. जर तुमचा आजार पॉलिसीमध्ये समाविष्ट नसेल तर उपचाराचा खर्च तुम्हाला स्वतःला करावा लागेल. मित्रांनो, आशा आहे की आता तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी आणि कॅशलेस सुविधाबद्दल स्पष्ट माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.